मित्रांनो, एक छोटीशी कथा जी एका गुरुकुलमध्ये शिकणाऱ्या मुलाची आहे, ज्याचा त्याच्या गुरुकुलमध्ये शेवटचा दिवस होता. शेवटचा दिवस असल्यामुळे तो त्याच्या गुरूंना नमस्कार करण्यासाठी गेला आणि गुरुजींनी त्याला भेट म्हणून एक आरसा दिला आणि सांगितलं की हा साधासुधा आरसा नाहीये, हा चमत्कारी आरसा आहे. या आरशात तू ज्याचंही प्रतिबिंब बघशील ना, त्याच्या मनात काय चालू आहे, त्याचे कोणते अवगुण आहेत, कोणते चांगले गुण आहेत, कोणते दुर्गुण आहेत, सगळं काही तुला कळेल. तो मुलगा अतिशय खुश झाला हा विचार करून की मला गुरुजींनी किती छान भेट दिली आहे. आणि त्या मुलाच्या मनात विचार आला की चला सगळ्यात आधी या आरशात गुरूंचंच प्रतिबिंब बघूया. आणि त्याने त्या आरशात गुरूंचं प्रतिबिंब बघितलं आणि त्याला काय दिसलं की गुरुसुद्धा परिपूर्ण नाहीयेत, त्यांच्यातसुद्धा बरेच दुर्गुण आहेत, त्यांच्यातसुद्धा मोह आहे. आणि त्याला विचार आला की ज्यांच्याकडून मी शिक्षा घेतली ते सुद्धा परिपूर्ण नाहीयेत. पण तो त्यांना बोलणार कसं ना, शेवटी ते त्याचे गुरु होते. त्याने गुरूंना प्रणाम केला आणि तिथून निघाला. रस्त्याने जात असताना त्याला त्याचा एक जुना मित्र भेटला आणि त्याला विचार आला की आता मी या आरशात याचं प्रतिबिंब बघणार. आणि त्याने त्याच्या मित्राला सांगितलं की जरा या आरशामध्ये बघ ना. त्याच्या मित्राने त्या आरशात बघितलं आणि मग त्याला त्याच्या मित्रामध्ये सुद्धा अवगुण दिसले. त्याच्यामध्ये द्वेष दिसला, मोह दिसला, मत्सर दिसला. त्याला वाटलं की माझा इतका चांगला मित्र याच्यात सुद्धा इतके अवगुण भरलेले आहेत, असं कसं असू शकतं? तो दुःखी झाला आणि तिथून पुढे निघाला. जाता जाता त्याला त्याच्या मित्रावर खूप राग येत होता की माझा मित्र असा असू शकतो, मला वाटलंच नव्हतं. आणि तितक्यातच त्याला त्याच्या जवळचा कुणीतरी नातेवाईक भेटला. त्याला वाटलं की आता यांचं प्रतिबिंब यात बघूया. त्याने त्यांना सांगितलं की जरा या आरशात बघा ना. त्यांनी त्या आरशात बघितलं आणि त्यानंतर त्या मुलाचा लोकांवरून विश्वासच उठायला लागला. त्याला वाटलं की अरे लोक आतून काय असतात आणि बाहेरून काय दाखवतात, यांच्यात सुद्धा इतके अवगुण असतील मला वाटलं नव्हतं. तो घरी जात असताना तेच विचार करत होता की लोकांमध्ये इतके अवगुण कसे असू शकतात. पण त्याने विचार केला की मी आता घरी जातोय आणि मग मी माझ्या आई वडिलांचा प्रतिबिंब या आरशामध्ये बघणार. मला विश्वास आहे की ते परिपूर्ण आहेत, त्यांच्यात कोणताही अवगुण नसेल, त्यांच्या मनात कोणाबद्दल द्वेष नसेल. माझ्या वडिलांची एवढी प्रतिष्ठा आहे समाजात, नक्कीच त्यांच्यात एकही अवगुण सापडणार नाही. आणि जसंही तो घरी गेला त्याने त्याच्या वडिलांचं प्रतिबिंब त्या आरशामध्ये बघितलं आणि ते बघून तो हैराण झाला, दुःखी झाला, कारण त्याच्या वडिलांमध्ये सुद्धा भरपूर अवगुण होते. त्याला वाटलं की नाही नाही, माझ्या आईमध्ये काहीही अवगुण नसतील. आणि त्याला त्याच्या आईमध्ये सुद्धा बरेच अवगुण दिसले. आणि मग त्या मुलाला वाटलं की हे आता अति होतंय. त्याने विचार केला की मी आता पुन्हा गुरुकुलमध्ये जाईल, हा आरसा गुरूंजवळ देईल आणि त्यांना विचारेल की हे सगळं काय घडतंय, असे काय लोक आहेत समाजात जे दाखवतात वेगळं, असतात वेगळं, प्रत्येकामध्ये इतके अवगुण कसे असू शकतात.
आणि तो लगेचच त्याच्या गुरूंकडे गेला. त्यांना तो आरसा दिला आणि विचारलं की हे काय आहे, लोकांमध्ये इतके दुर्गुण कसे आहेत? तो म्हणाला की गुरु, बाकीच्यांचं सोडा, तुमच्यात सुद्धा अवगुण आहेत, तुम्ही सुद्धा परिपूर्ण नाही आहात, असं कसं होऊ शकतं? तुम्ही कसं स्वतःवर काम नाही केलं? हे ऐकून त्या मुलाचे गुरु जोरजोरात हसायला लागले आणि म्हणाले की जरा आता या आरशात स्वतःचा प्रतिबिंब बघ ना. त्या मुलाने स्वतःचा प्रतिबिंब त्या आरशात बघितलं आणि त्यात त्याला दिसलं की त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर अवगुण आहेत. तो अवगुणांनी भरलेला आहे. लोभ, मत्सर, मोह सगळं काही त्याच्यामध्ये आहे. त्यानेही बऱ्याच चुका केलेल्या आहेत. गुरु त्याला म्हणाले की स्वतःकडे बघ, तू सुद्धा परिपूर्ण नाहीयेस आणि मी तुला हा आरसा यासाठी दिला होता कारण तू याचा वापर तुझ्या स्वतःसाठी करशील. तू स्वतःचे अवगुण आधी बघशील आणि स्वतःवर काम करशील. पण तू तसं केलंच नाहीस. तू फक्त दुसऱ्यांचेच अवगुण बघत राहिलास. तू पूर्ण दिवस घालवलास हे बघण्यात की दुसऱ्यांमध्ये काय कमी आहे. तू स्वतःच्या कमी बघितल्याच नाहीस. आणि मित्रांनो, जगात प्रत्येकजण असंच करतंय ना. प्रत्येकजण फक्त दुसऱ्यांना बघतंय, दुसऱ्यांच्या चुका बघतंय, दुसऱ्यांच्या चुका काढतंय, दुसऱ्यांना जज करतंय. तो असा आहे, तो तसा आहे, त्याने असं केलं, त्याने तसं केलं. स्वतःचं काय? स्वतःकडे कुणीही बघत नाहीये. स्वतःच्या चुका, स्वतःचे अवगुण यांच्याकडे कुणीही लक्ष देत नाही. दुसऱ्यांच्या चुका काढण्याआधी आपण स्वतःच्या चुका सुधरवायला पाहिजे, स्वतःवर काम केलं पाहिजे. पण हे कुणी करतच नाही. कसं आहे ना, मनुष्य निवास बदलतो, वस्त्र बदलतो, राहणीमान बदलतो, आजूबाजूच्या लोकांना बदलवतो, पण तरीही तो दुःखीच राहतो, कारण तो स्वतःला बदलवत नाही.